एका डॉक्टरची आयकर विभागाचे अधिकारी असल्याचे सांगून 2 कोटींची फसवणूक. रात्री 11 वाजण्याच्या सुमाराची घटना. 3 पुरुष एका महिलेचा समावेश. सांगलीच्या कवठेमहांकाळ शहरातील एका डॉक्टरला आयकर अधिकारी असल्याचे सांगून घरातील रोख रक्कम व सोन्याच्या दागिन्यांवर डल्ला मारला आहे. कवठेमहांकाळमध्ये प्रथमच अशी घटना घडली आहे. याबाबतची माहिती अशी की येथील सुप्रसिद्ध असणाऱ्या गुरुकृपा हॉस्पिटलचे डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरी रविवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास 3 पुरुष व एक महिला आल्या व आयकर विभागाचे बोगस पत्र दाखवून आयकर अधिकारी असल्याचे सांगून तपासणी सुरू केले व घरातील 16 लाख रुपये रोख व लाखोंच्या किमतीचे सोने असे जवळजवळ 2 कोटींची लूट करून सकाळी न्यायालयात भेटण्याचे व तेथून जप्त केलेला ऐवज मिळेल असे सांगितले व संशयितांनी पलायन केले. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी या घटनेची माहिती पोलीस विभागाला दिली. घटनास्थळी जत विभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरपोले, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगली पथकाने भेट दिली असून या घटनेची नोंद करण्याचे काम सुरू आहे. या घटनेने कवठेमहांकाळ तालुक्यात खळबळ माजली आहे.
काल रात्री संध्याकाळी सुमारे 11 वाजता एका संशयित गाडीमध्ये 3 इसम आणि एक महिला डॉक्टर म्हेत्रे यांच्या दवाखान्यात व घरी येऊन आपण आयकर अधिकारी असल्याचे सांगून त्यांच्याकडून काही रक्कम आणि सोन्याचे दागिने घेऊन गेलेले आहेत. त्याबद्दल पोलिसांचा अधिकचा तपास चालू आहे. गुन्हा नोंद करण्याचे काम चालू आहे.
ते खरं म्हणजे चोर आहेत. आम्हाला असं चोर आले तसं लक्षात आलं नाही. त्यांनी इन्कम टॅक्सचं ते फॉर्म वगैरे दाखवले, इन्क्वायरी वगैरे आहे म्हणून ते सांगून तसं ते सगळं काय काय आहे ते दाखवा म्हणून सगळं घेऊन गेले. ते त्यावेळेला आम्हाला लक्षात आलं नाही. ते ते म्हटले उद्या कोर्टात सगळं हे करते, तर कोर्टात तुम्ही या उद्या असं सांगून घेऊन गेले.